उद्या मैदान तीन होत आहेत आणि टॉपची दोन मैदानं होत आहेत. एनकुळ आणि घाणंद या ठिकाणी ओपनची मैदानं आणि फलटणमध्ये आदतचं मैदान होते. आणि नक्कीच कोणकोणती बैल कोणत्या मैदानात पळणार आहेत ते सांगूया तुम्हाला टॉपच्या दहा पैऱ्यामध्ये आणि फिक्सच पैरे आहेत हे, शंभर टक्के फिक्स असतील. उद्या घरचा साज पळताना दिसेल आपल्याला घाणंदकरांचा दुर्गा आणि बाब्या आणि गाडीवरती ड्रायव्हर आप्पा ड्रायव्हर ऑलराऊंडर कारुंडेकर असतील. आणि नक्कीच सगळ्या महाराष्ट्राला एक टॉपची बैल बघण्याची खूप इच्छा असते आणि नक्कीच उद्या तीन मैदान होत आहेत, त्याच्यामुळे तिन्ही मैदानामध्ये टॉपची बैल तिकडे तिकडे जाणार. आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये घाणंदकरांच्या मैदानामध्ये घरचा साज उद्या पळताना दिसेल आपल्याला. दोन नंबरचा पैरा या बैलगाडा क्षेत्रामधील राजा आणि राजाचा आहे तो असा घरणिकीकरांचा राजा, हिंद केसरी राजा, हा राजा पळतोय शनी शिंगणापूरकरांच्या चित्र्यासोबत. आणि नक्कीच उद्याच्या गाडी उद्या त्यांच्या गाडीवरती अच्युत ड्रायव्हर रेठरेकर कामबॅक करतील आणि नक्कीच संबंध महाराष्ट्राला दाखवून देतील ते सुद्धा की हिंद केसरी राजाला त्यांनी पुसेगावमध्ये गाडी चालवून एक नंबरचा मानकरी पटकावला होता. पुन्हा एकदा त्याच दहशतीमध्ये राजाचा जो बॅड पॅच चालू आहे तो बॅड पॅच काढण्यासाठी नक्कीच कमबॅक होतंय अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांचं. उद्याच्या मैदानात घरणिकीच्या राजाच्या आणि चित्राच्या गाडीवरती दिसतील आणि टॉपची गाडी जी असेल ती राजा उद्या हरवून दाखवेल संबंध महाराष्ट्राला. नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा या घरणिकीकरांच्या राजाला आणि चित्राला आणि स्वतः अच्युत ड्रायव्हर यांना सुद्धा. तीन नंबरचा पैरा हा मैदानात एनकुळ या ठिकाणी होऊ शकतो. खटावमध्ये मैदान आहे हे. नक्कीच एनकुळ कुठे आहे, खटावमध्ये आहे का कुठे आहे माहित नाही, परंतु तिथं विठ्ठल नानांचा घरचा साज, या बैलगाडा क्षेत्रातील देव माणूस विठ्ठल नाना तसेच अजय शेठ कलेढोण यांचा घरचा साज तेजा आणि दिवाण्या तुम्हाला गानंदकरांच्या मैदानामध्ये तर नाही दिसणार ही, परंतु एनकुळ येथे मैदान आहे ओपनचं, या मैदानामध्ये तुम्हाला ते ही जोडी उद्या पळताना शंभर टक्के दिसेल. आणि नक्कीच घरचा साज म्हटल्यानंतर खूप चांगली बैल पळतात ही आपली नानांची टॉपची बैल, टॉपचं नाव केलं या बैलांनी त्यांचा संबंध महाराष्ट्रामध्ये असे हे तेजा आणि दिवाण्या. चार नंबरचा पैरा हे चिमण्या आणि साई हे घाणंदकरांच्या मैदानामध्ये येत आहेत आणि नक्कीच छत्रपती संभाजीनगरची ही टॉपची जोडी मानली जाते. जी गाडी कोणाला हरवत नाही ती सुद्धा ही गाडी हरवतात असं घरणीकरांचं राजाचं रेकॉर्ड जरी असेल, परंतु ही सुद्धा गाडी त्याच जोशामध्ये पळते आणि नक्कीच ते कॉम्बिनेशन उद्या जुळेल की काय हा साई संतोष तोडकर यांचा आणि अमित भाडळे यांचा चिमण्या. बघूया बघूया उद्या काय होते काय होते, खूप एक्साइटमेंट झालेली आहे.
पाच नंबरचा शाकीर पठाण यांचा घरचा साज उद्या पळताना दिसेल आपल्याला, जो राजा सोबत बैल पळाला होता वजीर नावाचा आणि जो सहाशे बावीस द्वारलीच्या हरण्यासोबत पळाला होता, असा हा जलवा. नक्कीच घरचा साज शाकीर पठाण हे बघितलं तुम्ही, घरचीच बैल पळवतायत आणि त्यांनी बैल टॉपला आणण्यामध्ये खूप कष्ट केलं आहे. काही लोकांनी त्यांना खूप लोक ट्रोल करतायत की त्यांची बैल जी आहे ती इंजेक्शनावरती पळवतात, परंतु असं नाहीये. त्या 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 माणसाने खूप कष्ट केलं बैल घडवण्यासाठी आणि नक्की त्या माणसाला असं काही बोलू नका, कारण की त्या माणसाने खरंच त्या माणसाचं कष्ट आहे, कष्ट बोलतोय. शाकीर पठाण यांचं कष्ट आहे, त्याच्यामुळेच आज त्यांच्या दावणीला त्या दिवशी बघितलं टॉपचे तीन टॉपच्या मैदानामध्ये नंदी राहिलेले होते. नक्की शाकीर पठाण यांची घरची दावण खूप फॉर्म मध्ये आहे. नक्कीच उद्या राजा नाही पळणार, त्यांचा राजा आरामावरती असेल. उद्या हा वजीर आणि जलवा पळताना दिसेल. सहा नंबरचा फिक्स पायरा महान भारत केसरी असा हा द्वारलीचा हरण्या पब्लिकचं ओरिजिनल बिताड हरणे आपल्याला दिसेल शिरसवडीकरांच्या रायफल या बैलासोबत. बघूया, कारण की रायफल सुद्धा टॉपचा बैल आहे आणि तो कमबॅक करतोय, कमबॅक चांगलंच होतंय आणि नक्कीच शिरसवडीकरांची रायफल आणि महान भारत केसरी हरण्या हे कॉम्बिनेशन खूप चांगलं जुळतं. बारीक ड्रायव्हर शिरसवडीकर असतील या गाडीवरती आणि बघूया उद्या काय कमाल करतायत हे बारीक ड्रायव्हर शिरसवडीकर. सात नंबरचा पायरा हा अगोदरच बॅनल पडलेला आहे आणि त्याच्यामुळे सगळ्यांना महाराष्ट्राला माहित आहे तो पायरा घोटकरांचा रॉकेट असा हा सर्जा, हा सर्जा आपल्याला पळताना दिसेल. या बैलगाडा क्षेत्रामधील मोठं नाव एम एम नाना यांचा राजा. नक्कीच राजा सुद्धा फॉर्म मध्ये आलाय. खूप दिवसानंतर त्याने एक नंबर त्या दिवशी केला रैना सोबत आणि रैना आणि तो सुद्धा एक खूप छान जोडी पाहिली होती, परंतु आता घोटचा सर्जा आणि एम एम नानांचा राजा ही जोडी सज्ज झाली त्या मैदानासाठी. उद्याच्या घानंदकरांच्या खूप साऱ्या शुभेच्छा आपल्या एम एम नानांच्या राजाला आणि घोटच्या सर्जाला. आठ नंबरचा पैरा आहे हा एनको मध्ये सुद्धा पळू शकतो किंवा घाणंद मैदानामध्ये पण पळू शकतो. असा हा नितीनाबा शेवाळ या बैलगाडी क्षेत्रामधील अध्यक्ष यांचा पाखऱ्या हिंद केसरी पाखऱ्या माझा आवडता बैल आहे. हा पाखऱ्या खूप छान पळतो, पब्लिकनं सुद्धा पळतो आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल आपल्याला मुरुमकरांचा हिंद केसरी सुंदर आणि तो सुंदर सुद्धा आता एक टॉपला आहे आणि टॉपमध्ये पळतोय. नक्की चांगलं कॉम्बिनेशन, व्हाईट गोल्ड अशी ही दोन्हीही बैल पाखऱ्या आणि मुरुमकरांचा सुंदर. बघूया उद्या काय कमाल करतायत हे दोघे आणि खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला.
नऊ नंबरचा पैरा जो आहे तो कंदूरचा राजा आणि त्या कंदूरचा राजा सोबत आपल्याला दिसेल लखन. आणि नक्कीच हा सुद्धा पैरा एक टॉपचाच मानला जातोय. लखन आता सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे, एक फॉर्म मध्ये आलाय, कमबॅक केले त्या लखन. आणि लखनला माहिती आहे तो एक अनुभवी बैल आहे या बैलगाडा क्षेत्रामधील. जरी शंकरपटामध्ये सुद्धा बैल पळतो परंतु या ठिकाणी सुद्धा त्याने चिमण्याचा सुद्धा घाम काढलाय, राजाचा सुद्धा घाम काढलाय आणि कुणी किती टॉपचा असू द्या त्या बैलांचा सुद्धा एक घाम काढलाय. असा हा छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि कंदूरचा राजा ही जोडी उद्या आपल्याला पळताना दिसेल आपल्याला घानंदकरांच्या मैदानामध्ये. नऊ नंबर दहा नंबरचा पैरा जो आहे तो छत्रपती संभाजीनगरकरांचा अर्जुन. हा अर्जुन आपल्याला दिसेल वाईच्या नंद्यासोबत. तोच नंद्या ज्या नंद्याने पेडगावच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक मिळवला होता. आता सगळे म्हणतील प्रथम क्रमांक तर शिरसवळीच्या रायफलनं आणि सातशे बावीस हरण्यानं मिळवला होता, नाहीये, परंतु हा वाईचा नंद्या आणि त्याच्यासोबत जो बैल पळाला होता त्यांच्यात आणि सातशे बावीस हरण्या आणि रायफल यांच्यात संगनमत झालं होतं. त्या संगनमत झालं आणि त्या फायनलला गाडी पळाली होती रायफल आणि सातशे बावीस हरण्याची. त्याच्यामुळे हे दोघे सुद्धा फायनलचे दावेदार होते आणि ती गाडी पळाली होती हरण्याची आणि रायफलची. आणि तरी नंद्याचं सुद्धा कौतुक करावं, तो सुद्धा पेडगावचा एक नंबरचा मानकरी आहेच. हे होते एक अंदाजित, अंदाजित नाही आहेत, फिक्स अंदाजित मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलेत. बघूया या बैलगाडा क्षेत्रातील देवाचा पैरा राहिलाय तो कोणासोबत असू शकतो. तो जो पैरा जो आहे तो मी सांगितलाय माझ्या त्या चॅनेलवरती जाऊन बघा, के फॉर किरण या यूट्यूब चॅनेलवरती, माझा नवीन चॅनेल आहे त्या चॅनेलवरती जावा. मी तिथं बकासूरचा फिक्स आणि फिक्स पैरा सांगितलेला आहे. धन्यवाद.